महिला आर्थिक विकास महामंडळ स्थापित आदर्श लोकसंचालित साधन केंद्र खोणी भिवंडीची पाचवी वार्षिक साधारण सभा मोठ्या उत्साहामध्ये शिवसेना भवन अजयनगर येथे पार पडली. या कार्यक्रमामध्ये वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी संजय गर्जे, महिला आर्थिक विकास महामंडळ ठाणे यांनी बचत गटातील महिलांना स्वतःचा विकास कसा करायचा, स्वतःच्या पायावर कसे उभे राहायचे, महिला आर्थिक सक्षमीकरण सामाजिक राजकीय दृष्टीने सक्षम झाली पाहिजे, अशा प्रकारे या सर्व विषयावर मोलाचे असे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आदर्श लोकसंचालित साधन केंद्राची खोनी या संस्थेच्या अध्यक्षपदी सोनल रापते व उपाध्यक्षपदी उर्मिला शिंगे यांची निवड करण्यात आली. तसेच सचिव म्हणून सरिता भगत व सदस्य यांची निवड देखील पार पडली. त्याचप्रमाणे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये उत्कृष्ट बचत, उत्कृष्ट ग्रामसंघाचे, उत्कृष्ट CRP सहयोगिनी यांचे गुणगौरव व सन्मान देखील करण्यात आला. तसेच DPDC जिल्हा नियोजन ठाणेमार्फत मिळालेल्या रसवंती पापड मशीन व कांडप मशीनचे गरजू महिलांना मशीनचे वाटप माननीय वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी संजय गर्जे सर, तालुका अभियान व्यवस्थापक Pandhari Bhala sir, Hemant Patil sir, ICICI बँकेचे अधिकारी यांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमामध्ये आदर्श लोकसंचालित साधन केंद्राचा शाश्वत आराखडा 2025-26चे वाचन करून मंजुरी घेण्यात आली. तसेच संस्थेच्या 2024-25 या आर्थिक वर्षात खर्चाचे सादरीकरण मंजूर करून घेण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे व्यवस्थापक सचिन सूर्यकांत वाघचौरे यांनी केले.
योजना महिलांसाठी राबवत असतो. राबवण्याचं कारण हेच आहे की महिला सक्षम झाली पाहिजे, महिला साक्षर झाली पाहिजे, महिला स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे, महिला पुढे गेली पाहिजे, सामाजिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या महिला सक्षम झाली पाहिजे. हा मेन आपला मुख्य उद्देश आहे. हे आपले मुख्य उद्देश धरून आपण आपली संस्था जी आहे ही आपली आहे, ही महिलांची आहे. आपण महिलांसाठी काम करत असतो. त्यासाठी आपले जे स्टाफ आहे, आपल्या सहयोगिनी आहेत, मॅनेजर आहेत, लेखापाल आहेत, हे नेहमी तुमच्या गटामध्ये येत असतात, तुम्हाला वेगवेगळ्या माहिती देत असतात, योजनांची माहिती तुम्हाला देत असतात.